नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि आज मी तुम्हाला शिकवणार आहे इयत्ता दुसरी भाग तीन मराठी माध्यम सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी तुमचा बालभारती मधला जो पान नंबर बारा वरती एक अनेक ओळखू या. तर एक म्हणजे काय आणि अनेक म्हणजे काय? तर एक म्हणजे हे जे पेन्सिल आहे हे एक पेन्सिल, ठीक आहे. आता एकापेक्षा जास्त पेन्सिल असतात, दोन असू द्या किंवा दहा असू द्या, तर एकापेक्षा जास्त कितीही असल्या पेन्सिली तर त्या अनेक आहेत, ठीक आहे. फक्त एकच पेन्सिल असेल तर ती एक आहे. अशाच प्रकारे एक पेन म्हणजे एकच आहे ते पेन. आता आपण ह्याच्यामध्ये एकापेक्षा जास्त पेन ठेवले तर काय झाले? हे अनेक झाले. काय झाले?
अनेक.
अनेक. एक आणि अनेक मधला फरक समजला?
हो.
काही डाऊट, शंका नाही, ठीक आहे.
नाही.
तर आता एक आणि अनेक इथे आपल्याला त्यांनी ओळखायला सांगितलेलं आहे. चित्र पहावं लिही. आता इथे दिलेलं आहे एक आणि इथे दिलेलं आहे अनेक.
एक. अनेक.
एक उदाहरणही त्यांनी आपल्याला इथे दिलं आहे. एक पुस्तक, अनेक पुस्तके.
पुस्तक.
एक आंबा आणि अनेक काय येणार?
आंबा.
आंबे.
आंबे.
हा, अनेक आंबे, ठीक आहे. हे बघा असं लिहायचं, आंबे. त्याच्यानंतर एक फूल,
फुले. चुकीचं लिहिलं.
तर फूल. एक आहे तो फूल. आता एकापेक्षा जास्त आहेत ती काय आहेत?
फुले.
फुले, ठीक आहे.
हो.
आता पुढे आपल्याला काय दिलेले आहे? हे आहे चेंडू.
चेंडू.
चेंडू, चेंडूचं अनेक वचन चेंडूच येतं.
चेंडू.
ओके, चेंड्या नाहीये, समजलं? फुगा, फुग्याचं अनेक वचन फुगे. ही आहे एक आहे ती गोटी. हम्म आणि अनेक आहेत त्यांना काय म्हणतात?
गोठ्या.
गोट्या. हे जोडाक्षर आहे, ट ला य जोडलेलं आहे, त्याला म्हणतात गोट्या.
गोठ्या.
त्यानंतर एक जे असतं ते त्याला म्हणतात केळ.
केळी.
काय म्हणतात?
केळ.
केळ. आणि एकापेक्षा जास्त आहेत त्याला काय म्हणतात?
केळी.
केळी, ठीक आहे.
हो.
तर अशा प्रकारे आपल्याला एक आणि अनेक इथे पुस्तकामध्ये त्यांनी लिहायला सांगितलेलं आहे, ठीक आहे.
तर आंबा आंबे, फूल फुले, चेंडू चेंडू, फुगा फुगे, गोटी गोट्या आणि केळ केळी. अशाच प्रकारे काही शब्द त्यांनी इथे आपल्याला लिहून दिलेले आहेत. ठीक आहे. सगळ्या शब्दांचं अनेक वचन होत नाही. आता परीक्षेमध्ये जेव्हा हे शब्द येतील तर तुला लक्षात ठेवावं लागेल की अनेक वचन त्याचं काय असतं आणि एक वचन काय असतं. त्यासाठी त्यांनी इथे आपल्याला दोन तक्ते दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो तक्ता आहे वाच आणि समजून घे, एक आणि अनेक वचन दिलेलं आहे.
अनेक.
ठीक आहे. तर छत्रीचं एक एक वचन छत्री, अनेक वचन छत्र्या, पान एक वचन, पाने अनेक वचन, घड्याळ एक वचन, घड्याळे अनेक वचन, वही एक वचन, वह्या अनेक वचन, मूल एक वचन, मुले अनेक वचन.
छत्र. वचन. एक वचन. अनेक वचन. एक वचन. एक वचन. एक वचन. एक वचन.
एकापेक्षा जास्त जे आहे ते अनेक वचन. आता एक वचन अनेक वचन समजलं.
हो.
आता अशा प्रकारे असेही काही शब्द आहेत ज्याचे अनेक वचन सारखेच असतात. जसं पोपट पोपट, सिंह सिंह, पतंग पतंग, कान कान, पेरू पेरू, हे शब्द जसेच्या तसेच येतात अनेक वचनमध्ये.
पतंग.
ठीक आहे. त्यानंतर आपल्याला इथे त्या लोकांनी वाचूया आणि लिहूया दिलेलं आहे. ठीक आहे. तर शब्द वाच आणि लिही. क्र, हा हे काय आहे?
क्र. चक्र.
चक्र. हे
त्रि क्रिकेट.
क्रिकेट. हे
क्रमांक.
क्रमांक.
विक्रम.
विक्रम, शाबाश, विक्रम. आता हा शब्द कोणता आहे? श्र. शाबाश, मोठ्याने बोल. श्र, श्र, नो, श्र, नो, त्र नाहीये त्याच्यामध्ये.
स्ट्र. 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 स्ट्र.
श्र बोल डायरेक्ट.
स्ट्र.
श्र,
स्ट्र.
श्रम,
श्रम.
श्रावण,
श्रावण.
श्रीमंती, श्रीधर.
श्रीमंती. श्रीधर.
शाबाश. हे आहे थ. थ वरती काय आहे? रफार आहे. ह्याला काय म्हणतात? रफार. ठीक आहे. तर थ, तर हे काय आहे?
थ. अथ.
अर्थ.
अर्थ. विद्यार्थी.
विद्यार्थी, प्रार्थना, तीर्थरूप.
प्रार्थना.
ठीक आहे.
थिएटर.
उच्चार लक्षात ठेवायचे. ठीक आहे. हे ना होमवर्क मध्ये लिहायचं आहे. मी उद्या ह्याचं डिक्टेशन टेस्ट घेणार, लिहिता येतं की नाही बघणार. आता त्या व्यतिरिक्त इथे काही शब्द अजून दिलेले आहेत. म, आम्ही,
म. आम्ही.
म्हैस म्हैस म्हैस.
म्हैस, म्हैस. म्हणाला, तुम्हाला.
म्हणाला. तुम्हाला.
हा, हे काय आहे?
त्या.
नाही, तला स जोडला आहे तर ते काय आहे? स.
स.
हा, हे काय आहे?
उ व.
व, वत्सला, वत्सला.
वसला. वत्सला.
हा,
उत्साह.
व, शाबाश.
उ आ ह सा.
चा ह, उत्साह.
स व र
वस्तर, संवत्सर. हे काय आहे?
स.
स ला व जोडलं की काय होतं?
सर्व.
स्व.
स्व.
हा
स्वर.
हा.
सोती.
स्वाती,
स्वाती. स्वागत स्वागत.
स्वागत.
सोमी स्वामी स्वामी.
स्वामी. हा, हे काय आहे? न ला ह जोडलं तर कोणतं जोडाक्षर होतं?
न
न.
न न न.
न. हा,
चिन्ह.
चिन्ह, शाबाश.
उन उ न उन्हाळा.
उन्हाळा, उन्हाळा.
तानू तान्हा.
तान्हा. हा, कान्हा, शाबाश.
कान्हा.
हे काय आहे? च.
च.
हा, पश्चिम,
पा च ट पश्चिम.
आश्चर्य.
नर्य.
हम्म, निश्चित.
निचत निश्चित.
हा, निश्चित म्हणजे पक्का. निश्चय.
निचय.
हम्म, त्याच्यानंतर हे आहे श ला ठ जोडलेला आहे तर आहे ते ष्ठ, ष्ठ.
ठ ठ.
हा, ज्येष्ठ. कुठे ऐकलंय ज्येष्ठ?
निश ज्येष्ठ नाही.
हा, मराठी महिने बोलतो ना आपण, मग ऐकलंयस ना?
हां, ज्येष्ठ ऐकलंय.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, आहे की नाही?
ठ श्रावण.
हा, शाबाश. हे काय आहे?
निष्ठ निष्ठा.
निष्ठा, निष्ठा.
पुष्ठ पृष्ठ.
पृष्ठ, पृष्ठ. हा, श्रेष्ठ.
श्रेष्ठ.
हा, आता हे च ला च जोडलेलं आहे तर आहे ते च.
च च.
हम्म, सच्चा, शाबाश, सच्चा,
स्वच्छ. चा कच्चा कच्चा.
शाबाश,
ग ची.
शाबाश.
उच्चार उच्चार.
उच्चार, अरे वा, हुशार. तर अशा प्रकारे I think आपला हा एक आणि अनेक पूर्ण झालेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे जाहिरात वाचन. तर नवीन आहात तुम्ही माझ्या चॅनलमध्ये तर लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन टॅप करायला विसरू नका. आणि हा, तुमचं नाव आणि कुठून तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तुम्हाला व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका. काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. काही शंका नसतील तर एक thanks तर तुम्ही मला लिहू शकता. ओके, चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये जाहिरात वाचनमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.